महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
शेतातील वहिवाट व रस्त्याच्या वादातून एकावर तलवार हल्ल्याची घटना बामणी तालुका खानापूर येथे घडले. तलवार हल्ल्यात रोहित संजय गवळी वय 28 राहणार बामणी, सध्या राहणार फुरसंगी पुणे हा गंभीर जखमी झालाय. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार VITA पोलिसांनी पांडुरंग सहदेव गवळी, ओंकार सहदेव गवळी, कांचन नामदेव गवळी व नामदेव सहदेव गवळी सर्व राहणार बामणी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. रोहित गवळी हे पुण्यात फुरसुंगीमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांचा गवळी कुटुंबाशी शेतीची वहिवाट व रस्त्यावरून गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू आहे. रविवारी रोहित यांची आई शोभा व नामदेव गवळी यांच्यात याच कारणावरून वाद झाला होता. त्यानंतर गुरुवारी सकाळी शोभा व रोहित यांच्यासह सर्वजण चर्चा करीत होते. त्यावेळी पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून चौघा संशयितांनी त्यांना शिवीगाळ केले. जाब विचारत शोभा व रोहित यांना मारहाण देखील केले. कांचन हिने रोहितचा हात ओढून धरला. पांडुरंग व ओंकार यांनी रोहितवर तलवारीने वार केले. त्यात तो गंभीर जखमी झालाय. रोहित व शोभा यांना संशयितांनी धमकी दिले. त्यामुळे रोहितने पोलिसात धाव घेतली. या घटनेचा पोलिसात गुन्हा नोंद झालाय. Laxman Patil, 7 Star News, Vita.